सोलापूर शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात एक मोठी घटना घडली आहे. येथे तब्बल 170 प्रशिक्षणार्थी पोलिसांना अन्नातून विषबाधा झाल्याचे समोर आले आहे. बाधित सर्व प्रशिक्षणार्थींना तातडीने सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार काल संध्याकाळच्या सत्रानंतर अनेक प्रशिक्षणार्थींना उलटी, जुलाब आणि मळमळ होऊ लागली. काही तासातच बाधितांची संख्या झपाट्याने वाढली आणि तब्बल 170हून अधिक जणांना रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यापैकी 15 जणांवर अजूनही उपचार सुरू आहेत, तर उर्वरितांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. सोलापूर पोलीस प्रशिक्षण केंद्रात सध्या सुमारे 1400 प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. यामधील मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थींना विषबाधा झाल्यामुळे प्रशिक्षण केंद्रात आणि पोलीस दलात एकच खळबळ माजली आहे. या घटनेनंतर प्रशिक्षण केंद्रात दिल्या जाणाऱ्या जेवणाच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. विषबाधा नेमकी कशामुळे झाली याचा शोध घेण्यासाठी आरोग्य विभाग आणि संबंधित यंत्रणा तपास करत आहेत.
पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे सकाळी रुटीनप्रमाणे शेड्यूल 5:30ला सुरू झालेलं होतं आणि जवळपास 6 ते आसपास काही पोरांना मळमळ जाणवल्याने आपण अशातले आपल्या इथं जवळपास 1350 पोरं प्रशिक्षण घेत आहेत. त्यातील जवळपास 170 आपण माहिती घेतली असते, 170 पोरांना मळमळ जाणवत असल्याने आपण त्यांना प्रिकॉशन्स म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ दाखल केलेलं आहे आणि इथं आणल्यावर त्यातील जवळपास 15 पेशंटला सलाईन लावलेली आहे. बाकी सगळे नॉर्मल आहेत. OPD बेसवर ट्रीटमेंट चालू आहे.